आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नरचे माजी आमदार वल्लभ बेनके यांचे वयाच्या 74व्या वर्षी प्रदीर्घ आजारामुळे रविवारी दिनांक 11 फेब्रुवारी रोजी निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर येथे सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि शेकडो जनतेच्या उपस्थितीमध्ये शासकीय इतमामात बंदुकीच्या फेरीची सलामी देत हजारो नागरिकांनी आपल्या नेत्याला अखेरचा निरोप देत श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी आमदार दिलीप मोहिते, अशोक पवार, माजी आमदार पोपटराव गावडे, विलास लांडे, प्रदीप गारटकर, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार निलेश लंके, संग्राम भैया जगताप, शरद सोनवणे, भाजप नेते आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माजी आमदार बाळासाहेब दांगट, नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, सभापती संजय काळे, श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे, जुन्नर तालुक्यातील सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. वल्लभ बेनके यांच्या निधनामुळे जुन्नरमधील निष्ठावान सहकारी गमावल्याचे शरद पवार यांनी सांगितले. जुन्नरच्या विकासात बेनके यांचा मोलाचा वाटा होता. आमदार वल्लभ बेनके यांच्या पत्नी राजश्री बेनके, मुले अतुल बेनके, डॉक्टर अमोल बेनके, अमित बेनके आणि परिवाराच्या दुःखात सहभागी असल्याचं अजित पवार यांनी नमूद केलं. बेनके यांच्या निधनामुळे जवळचा सवंगडी गमावल्याचं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितले.
जे जीवाभावाचे सहकारी मला लाभले, त्याच्यामध्ये वल्लभशेठचा उल्लेख हा करावाच लागेल. आणि या सगळ्या काळामध्ये त्यांनी कधी साथ सोडली नाही, सरकारची भूमिका कधी बदलली नाही आणि अत्यंत अगत्यानं आणि प्रेमानं आम्हा लोकांच्यावरती कायम झाली. सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते हे सूत्र वल्लभ शेठनी कायम मनामध्ये ठेवलं आणि त्यामुळं जुन्नर तालुक्याचा शेतीचा पाण्याचा प्रश्न असो, इथं जी काही कारखानदारी येते त्याच्यामध्ये मर्जर नसतील, पण त्यांनी ही साखर कारखानदारी इथल्या जनतेच्या दृष्टीनं अत्यंत मोलाची कारखानदारी आहे आणि म्हणून तिथे त्यांनी कधी राजकीय मर्जरची भूमिका घेतली नाही. त्यांना सरकारने साथ आणि मार्गदर्शन हे अखंडपणाने केले. म्हणजे जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेमध्ये आम्ही काम करत असताना 5 वर्ष जिल्ह्याच्या संघटनेचं अध्यक्षपद हे त्यांनी सांभाळलं आणि नव्या पिढीच्या लोकांना नेहमीच बरोबर घ्यायची भूमिका ही त्यांनी त्या समान काळामध्ये घेतली. आज ती नाही आहे. अलीकडे त्यांची प्रकृती बरी नव्हती. महिना 15 दिवसाच्या पूर्वी किंवा 2 महिन्यापूर्वी मी जुन्नर तालुक्यात येऊन गेलो साखर कारखान्याच्या काही कार्यक्रमाच्या निमित्तानं, आणि जाताना वल्लभशेठची भेट ही माझी झाली. मला आठवतोय तो दिवस, तो प्रसंग. अतुल शेठ असतील, राजश्रीताई असतील, मी होतो. त्यांनी दरवाजा बंद केला आणि काय सल्ला द्यायचा त्यांनी अतुलला आणि बाकीच्या सहकाऱ्यांना दिला, त्याचा मी खोलात जाऊ इच्छित नाही. पण मी एवढंच सांगतो की आम्हा सगळ्यांच्या समोर वल्लभ शेठनी जी अपेक्षा व्यक्त केली या तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, नेत्यांच्या वतीनं, त्याची नोंद मी तर शेवटपर्यंत घेईन, एवढंच या ठिकाणी मी सांगू.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, हिवरे बुद्रुक.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.